नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आणि दिलासादायक बातमी पाहणार आहोत. 20 जानेवारीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट pik vima जमा होणार. जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. डोंगराळ भागातील उत्पन्नाची माहिती केंद्राला सादर करण्यात आली आहे. त्यानंतर आता पीक विम्याची प्रक्रिया वेगाने सुरू करण्यात देखील आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 94 लाख शेतकऱ्यांना थेट फायदा देखील होणार आहे. एकूण 2100 कोटी रुपयांचा pik vima शेतकऱ्यांना मिळण्याची आशा व्यक्त पण केली जात आहे. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांनी भरलेला हिस्सा 526 कोटी रुपये आणि राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा 1860 कोटी रुपये असा एकूण मोठा निधी पीक विम्यासाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे त्यांची कागदपत्रे पूर्ण आहेत आणि त्यांची पीक नुकसानीची नोंद पण झाली आहे, त्यांच्या खात्यात 20 जानेवारीनंतर टप्प्याटप्प्याने रक्कम देखील जमा होणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र असाल तर तुमचे बँक खाते, अर्जाची स्थिती आणि विमा पॉलिसी तपासून ठेवा. ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. अशा शेतकऱ्यांच्या उपयुक्त आणि ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रश्न नक्की विचारा. धन्यवाद.